श्री शिवाजी शिक्षण संस्थेद्वारा संचालित डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय येथे एकतीस जुलै दोन हजार एकवीस पर्यंत तपासणीकरिता आलेल्या रुग्णांची संबंधित तज्ज्ञांद्वारे निशुल्क तपासणी करण्यात येणार आहे. रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागामध्ये दररोज सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत ही तपासणी होईल. तसेच वार्डामध्ये भरती रुग्णांचा शंभर टक्के उपचार व ऑपरेशन निशुल्क केल्या जाणार आहे. तसेच निशुल्क नोंदणी, तज्ज्ञांद्वारे निशुल्क तपासणी, बेड चार्जेस व नर्सिंग चार्जेस या कालावधीत लागणार नसून सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार निशुल्क करण्यासोबतच रुग्णांना दोन वेळचे जेवण, रक्तांची सामान्य तपासणी, सीटी स्कॅन, एक्स-रे व इतर सर्व निदान चाचण्या निशुल्क करण्यात येणार आहे. मात्र एम आर आय, औषधी, इम्प्लांट, ब्लड बँकमधील रक्त, विशेष चाचण्या, सुपर स्पेशालिटी सेवा, फिल्म इत्यादी खर्चाचा मात्र या निशुल्क सेवेत समावेश नसणार आहे. हा खर्च रुग्णांना स्वतः करावा लागणार आहे. वरील निशुल्क सेवेसाठी रुग्णाकडे ration card, Aadhaar card, Ayushman Bharat Yojana card, Samagra I D तसेच महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असल्यास सोबत आणणे आवश्यक आहे. महाविद्यालयात चोवीस तास रुग्ण भरतीची सेवा उपलब्ध असून या संदर्भात तसेच अडचणी संदर्भात रुग्ण व त्यांचे नातेवाईक महाविद्यालयाच्या दूरध्वनी क्रमांकावर किंवा वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवन टेकाडे सात चार एक पाच एक सात सहा तीन दोन एक, डॉक्टर रमेश इंगोले मोबाईल नंबर नऊ दोन सात तीन सहा एक आठ नऊ शून्य दोन आणि डॉक्टर सोमेश्वर निर्मळ मोबाईल नंबर नऊ नऊ दोन दोन चार चार पाच आठ आठ नऊ वर संपर्क साधावा असे आवाहन पंजाबराव देशमुख रुग्णालय प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. अमरावती जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील गरीब व गरजू रुग्णांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख व महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल देशमुख यांनी केले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.